Zapuk Zupuk या चित्रपटाचा trailer launch झालेला आहे. येत्या पंचवीस तारखेला हा चित्रपट रिलीज होणार आहे आणि या चित्रपटातील एक मेन लीड कॅरेक्टर इंद्रनील म्हणजेच शेखर आपल्या सोबत आहे. तर सगळ्यात आधी तू खूप छान दिसतोयस आणि तुझ्या या व्यक्तिरेखेबद्दल काय सांगशील झापूक झुपूक या चित्रपटाबद्दल?
Thank you, thank you so much. Amazing experience. हे कॅरेक्टर शेखर जे आहे ते तो स्केच काढतो, तो तो सुंदर सुंदर चित्र काढतो, त्याचं अक्षर कमालीचं आहे. ज्या गोष्टी माणूस म्हणून माझ्या ज्या ज्या नाही आहेत त्या सगळ्या गोष्टी शेखरच्या आहेत. आणि त्या त्या करत असताना, त्या शिकत असताना, ती प्रोसेस अनुभवत असताना त्या सगळ्या गोष्टी मला करायला मिळाल्या, शिकायला मिळाल्या. सो क्रेझी एक्सपिरियन्स. आणि ही प्रोसेस म्हणून इतकी सिरियसली अख्खी प्रोसेस वर्क झाली की ती माझ्यासाठी लर्निंग प्रोसेस होती.
जसं आत्ताच तू म्हणाला की शेखर आणि इंद्रनील हे दोन्ही कॅरेक्टर अपोजिट आहेत, त्याच्यातलं काहीच तुझ्यामध्ये नाही, मग किती चॅलेंजिंग होतं हे काम करणं?
खूपच चॅलेंजिंग होतं. अं, म्हणजे बरेच सीन्स आम्ही असे केलेत की जे आम्ही स्वतःला सुद्धा अनप्रिपेअर्ड ठेवलेलं होतं, की आम्ही ठरवायचो नाही की मला, आपण युजली कसं ठरवतो ऍक्टर म्हणून की मला हे वाक्य, हे इमोशन असं आहे.
हे बोलायचं अशा प्रकारे बोलायचं.
सरांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही अनप्रिपेअर्ड राहा, कारण सूरज अनप्रिपेअर्ड असणार होता.
ओके.
कारण सूरज, अं, सूरज ज्या गोष्टी करतो,
माझा पुढचा प्रश्नच तो होता की सूरज सोबत काम करण्याचा एक्सपिरियन्स कसा होता, कारण का त्यांच्याकडे स्क्रिप्ट रायटिंग किंवा स्क्रिप्ट पाठ करणे हे काहीच प्रकार नव्हता.
पण जरी त्याला वाचता येत नसेल, तुम्ही जसं म्हणाला, तरी त्याची ग्रास्पिंग पॉवर ही इतकी अमेझिंग आहे, तो पटकन कॅच करतो.
हा. ओके,
म्हणजे आता सरांनी त्याला सांगितलं की तुला हे इमोशन, तुला रडायचं, तर तो तिथे रडेल, कारण त्याला माहिती आहे रडणं काय असतं. त्याला हसायचं, माणूस म्हणून त्याला ह्या सगळ्या इमोशन्स माहिती आहे.
माहिती आहे.
भले त्याला ते वाचता येत नसेल स्क्रिप्टवरचं, पण त्याला सांगितल्यानंतर कळतं.
म्हणजे एकंदरीत त्याच्यासोबत काम करण्याचा एक्सपिरियन्स कमाल होता.
का हो, म्हणजे कारण ऍक्टरला त्या क्षणीच्या रिॲक्शन हव्या असतात ना, त्या क्षणी तिथे आत्ता काय घडतंय बाबा, हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि सूरज ते सगळं देत होता, कारण त्याचं काही ठरलं नव्हतं.
बरोबर.
तर ते क्रेझी होतं.
अं, झापूक झुपूक या चित्रपटातील शेखर हे पात्र काय, काय सांगशील?
आ, हे सांगू का? तुम्ही ट्रेलरही बघितला असेल, त्या ट्रेलर मध्ये ते उघड नाही, उघड केलेलं नाहीये काही अंश. अं,
म्हणून मी हा प्रश्न विचारते तुला की काय सांगशील?
काही गोष्टी रसिक प्रेक्षकांसाठी सुद्धा सस्पेन्स राहिल्या पाहिजे. हळूहळू एक एक गोष्ट येणार आहे, गाणी येणार आहे, सो तुम्हाला त्यातून कळेल की काय आहे शेखर, कोण आहे शेखर.
ओके.
आत्ता मी एवढंच सांगू शकतो की सूरजचा जिगरी तुफान यार आहे शेखर.